नमस्कार, आज आपण माहिती घेऊयात सुपर टायफून पगासा हे जे काही फिलिपाईन्सच्या आसपास आहे त्यावरची माहिती. तर पश्चिम प्रशांत महासागराच्या भागांमध्ये हे वादळ तयार झालं, याला त्या ठिकाणी टायफून म्हणतात. आणि हे जे टायफून आहे याची तीव्रता वाढलेली आहे. सुपर टायफून म्हणजे सर्वात उच्च श्रेणीचं हे वादळ बनलेलं आहे. चक्रीवादळ सर्वात उच्च श्रेणीचं आहे. तुम्ही पाहू शकता की याचा डोळा किंवा याचा केंद्रक म्हणू शकता तो सुद्धा या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात मोठा आहे, त्यावरून त्याची तीव्रता कळते. साधारणतः या ठिकाणी वाऱ्याचा वेग ताशी 268 किलोमीटर इतका पाहायला मिळतोय. फिलिपाईन देशाच्या उत्तर किनारपट्टीला हा सध्या आहे आणि इथून पुढचा जर त्याचा प्रवास पाहायला गेलो तर हे जे काही सुपर टायफून असेल फिलिपाईन्सच्या उत्तर किनारपट्टीपासून असेल पश्चिमेकडे सरकेल आणि हाँगकाँगच्या जवळपास जाऊन हे धडकेल आणि हाँगकाँगच्या जवळपास गेल्यानंतर याचा वेग साधारणतः ताशी 200 किलोमीटरपर्यंत इतका राहण्याचा अंदाज आहे. बाकी ही सिस्टीम आपल्या भारताकडे येणार नाही, याचा जो काही राहिलेला अंश आहे याच्या ठिकाणीच विरून जाईल. चक्राकार वारे किंवा थोडा जर पाऊस असेल तो आपल्या पूर्वोत्तर भारतापर्यंत पाहायला मिळेल. त्यासोबतच बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टीम बनते, ते डिप्रेशन बनण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. त्याबाबत आपण या अगोदरही माहिती दिली आहे. बाकी ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.